पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आता दहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार, त्यांचा पक्ष आणि चिन्ह पुढीलप्रमाणे. भरत सामजी वनगा, बहुजन समाज पार्टी, चिन्ह हत्ती. भारती भरत कांबडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, चिन्ह मशाल. डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, भारतीय जनता पार्टी, चिन्ह कमळ. राजेश रघुनाथ पाटील, बहुजन विकास आघाडी, चिन्ह शिट्टी. मोहन बारकू गुहे, भारत आदिवासी पार्टी, चिन्ह हॉकी आणि ball. Comrade Rahul Meda, Marxist Leninist Party of India, red flag, चिन्ह बॅट. विजया राजकुमार म्हात्रे, वंचित बहुजन आघाडी, चिन्ह गॅस सिलेंडर. अमर किसन कवळे, अपक्ष, चिन्ह बॅटरी टॉर्च. दिनकर दत्तात्रय वाढाण, अपक्ष, चिन्ह विहीर. मीना किशोर भड, अपक्ष, चिन्ह खाट.